सध्या कोल्हापूर शहरात डेंग्यू आणि कावीळसारख्या साथीच्या आजाराचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डेंग्यू आणि कावीळ रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे स्वच्छता राखणं आणि पाणी उकळून पिणं, साचलेल्या पाण्याचा निचरा करणं, अंगावर मच्छर चावणार नाही यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. शहरातील विविध भागांमध्ये आशा वर्कर्समार्फत घरोघरी तपासणी सुरू असून संशयित रुग्णांची वैद्यकीय तपासणी करण्यात येत आहे. डेंग्यूचा प्रसार टाळण्यासाठी टायर, कुंड्या, डब्यातील पाणी वेळोवेळी रिकामे करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. शाळा, हॉस्पिटल्स आणि सार्वजनिक ठिकाणीही विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. नागरिकांनी अंगावर मच्छरदाणी वापरणं, अंग झाकणारे कपडे वापरणे, कोणतीही लक्षणे दिसल्यास तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. प्रशासनाकडून आवश्यक औषध फवारणी, स्वच्छता मोहीम, जनजागृती सुरू असून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन TV नेक्स्ट मराठीशी बोलताना डॉक्टर सुशांत रेवडेकर यांनी केलं आहे. डॉक्टर सुशांत रेवडेकर काय म्हणतात पाहूयात.
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुशांत रेवडेकर. मी जिल्हा साथरोग अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर आपल्याशी बोल बोलत आहे. आपण आज साथीच्या अनुषंगाने अ, काही माहिती घेणार आहोत. यावर्षी जानेवारी ते आज अखेरपर्यंत आपल्याकडे दोन कावीळच्या साथी उद्भवलेल्या होत्या, त्या पूर्ण कंट्रोलमध्ये आलेल्या आहेत. तसेच त्या ठिकाणी जवळपास एका ठिकाणी चोपन्न आणि एका ठिकाणी चोवीस असे जवळपास अठ्ठ्याहत्तर रुग्ण आपल्याकडे मिळाले होते. आता सध्या स्पोरॅडिक म्हणजे किरकोळ स्वरूपात काही ठिकाणी अ, कावीळचे रुग्ण आढळून येत आहेत, पण आप आमचं त्याच्यावर लक्ष आहे. पाणी शुद्धीकरणासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत, ग्रामपंचायत असेल किंवा जलसुरक्षकांचं प्रशिक्षण असेल किंवा आपल्या आशाताई A N M, M P W हे आहेत, ते पूर्ण प्रकारे सर्वेक्षण करत आहेत. तर या अनुषंगाने आपण जर बघितलं तर आत्ताचा जो जून महिना आहे तो हिवताप पारेषण काळ म्हणतो किंवा या प्रमा या ठिकाणी या कालावधीमध्ये आपल्याला डासांचं प्रमाण वाढलेलं आढळून येतं आणि या अनुषंगाने डेंग्यूच्याही दोन ठिकाणी सध्या साथी आहेत, पण त्या आटोक्यात आहेत. एक मोरेमाने नगर कोल्हापूर मनपाच्यामध्ये त्या ठिकाणी सहा केसेस आहेत जीवनामध्ये आणि नरंदे हातकणंगले या ठिकाणी देखील सहा केसेस आहेत. ह्या सर्व स्टेबल असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मृत्यू आढळून आलेला नाही आहे. या अनुषंगाने आपण काय काळजी घ्यायला हवी तर छोटे जे पाण्याचे डबके असतील किंवा करवंट्या असतील किंवा छतावरती साचणारं पाणी असेल किंवा फ्रीजच्या पाठीमागे साचणारं पाणी असेल, हे आठवड्यातनं एकदा आपण रिकामं करायला हवं. आपण एक दिवस कोरडा दिवस पाळायला हवा, जेणेकरून आपण जे डासाचे अळी असतात ते भांड्याला चिकटून राहतात, तर ती स्वच्छ साफ करून घेतली गेली पाहिजेत. कारण जर आपण फक्त पाणी ओतून ठेवलं आणि डासाच्या अळ्या त्याला चिकटून राहतात आणि त्या परत त्याच्यातून डास निर्माण होऊ शकतात. दुसरी गोष्ट, आपण पूर्ण कपडेचा वापर केला पाहिजे. आपण डास नियंत्रणासाठी समजा आपण आपल्या ज्या खिडक्या आहेत त्यांना जाळ्या बसवणं गरजेचं आहे किंवा आपण मच्छरदाणी लावून झोपलं पाहिजे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आपल्या ठिकाणी गटारं किंवा ज्या ठिकाणी पाणी साचतं आहे तर ती वाहती केली पाहिजेत. तसेच आपण आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना देखील याबाबत सहकार्य करावं असं मी विनंती करतो की जेणेकरून आम्ही अबेटिंग करतो, म्हणजे काही औषध टाकतो ज्याच्याकरून जे साचलेलं पाणी आहे, जे पिण्यायोग्य नाही, तर त्याच्यातल्या डासाळ्या मरू शकतात. दुसरी गोष्ट आहे, आपल्याकडं ज्या व्हेंट पाईप असतात, ज्या आपण टॉयलेटच्या ठिकाणी लावतो, त्या तिथूनसुद्धा डास आतमध्ये जाऊ शकतात. तर त्या व्हेंट पाईपला जरी जाळी लावली तरी आपण व्हेक्टर कंट्रोल म्हणजे डासांचा कंट्रोल करू शकतो. आता कावीळ, अतिसार या अनुषंगाने आपण जर बोलायचं झालं तर सध्या संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपलं प्रशिक्षण सर्वांचं पूर्ण झालेलं आहे. आपल्या सर्व आरोग्य कर्मचारी कार्यरत आहेत सर्वच ठिकाणी, ग्रामीण शहरी ठिकाणी. तर या ठिकाणी पाणी शक्यतो गाळून उकळून पिणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण क्लोरिनेशन करतो, पाणी शुद्धता सगळे आपण मेजर्स त्याच्यामध्ये घेत आहोत. तरीसुद्धा ग्रामस्थांना विनंती आहे की सर्वांनी पाणी गाळून उकळून प्यावं आणि किरकोळ काही लक्षणं असतील, ताप असेल, पोटदुखी असेल किंवा कावीळची लक्षणं असतील तर आपल्या नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये किंवा उपकेंद्रामध्ये जाऊन आपण सेवा घ्यावी. आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत आणि प्रशासनाला आपण सर्वांनी यापूर्वी सहकार्य केलेलं आहे, आत्ता देखील आपण कराल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.